आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सकाळचे 10 वाजलेले आहे. इथे बघू शकता फ्रीजमध्ये दूध दही ठेवलेलं आहे. मला दह्याची आज एक रेसिपी करायची आहे. 2-4 दिवसापासूनचं दही आहे. फ्रीजमध्ये खूप पसारा झालेला आहे, साफ करायचा आहे मला तो. ते भांडे लावायचे आहे. ते ॲपल आणले ते पण धुवून घ्यायचे आहे मला. ते भांडे लावलेले आहे. आणि इथे सकाळच्या याच्यामध्ये मी भेंडीची भाजी चपाती केलेली होती. आता दुपारच्या जेवणामध्ये कढी पकोड्याची भाजी आणि भात. भाजीला काय करायचं हे सुचत नव्हतं, म्हटलं दही आहे तर हीच भाजी करायची. व्ह्यूज खूप खूप कमी येतात ब्लॉगला. प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा. माझे ब्लॉग जर आवडत असेल तर लाईक करा आणि काय चुकते ते पण कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी सुधारणा करेल. व्ह्यूज छान आले की आम्हालासुद्धा ब्लॉग करायला आवडतो आणि व्ह्यूज कमी आले की इच्छाच होत नाही ब्लॉग टाकायची. त्यानंतर यामध्ये थोडं तेल घातलं आणि व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. आता याचे आपण छोटे छोटे भजे करणार आहोत. भातासोबत हे कढी पकोडे छान लागतात. रोज भाजीला काय करायचा खूप प्रश्न येतो. सुरुवातीला मी बरेच रेसिपीचे व्हिडिओ टाकलेले, पण व्ह्यूज खूप कमी येत होते, त्यामुळे म्हटलं चला डेली ब्लॉग टाकून बघूया. पण याला तर त्याहीपेक्षा कमी व्ह्यूज येत आहे. त्यानंतर याचे असे छोटे गोल गोल पकोडे तळून घ्यायचे आहे. एक एक टाकला की छान असे गोल येतो आणि छान फेटल्यामुळे मस्त फुगतात ते पकोडे. छान ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे आहे. त्यानंतर कढी शिजलेली आहे. आता हे कढीमध्ये आपल्याला हे पकोडे मिक्स करायचे आहे. त्यानंतर इथे मी कोथिंबीर निवडून घेणार.
निवडून साफ केली असली की बरी राहत, नाहीतर मग फ्रीजमध्ये खूप कचरा होतो. इथे आपली भाजी तयार आहे. किचन ओटा पण आवरून घेते. कापड घेतला, पुसून घेतला की बरं राहतं. भात तयार झालेला आहे. आता दुपारचं जेवण छान असं गरम गरम भात आणि कढी पकोडे. त्यानंतर इकडे आमचं पिण्याच्या पाण्याचा नळ आलेला आहे, पाणी भरून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जेवणाचे भांडे हे पण घासून घ्यायचे आहे मला. इथे मटकी भिजत घातलेली होती, ती बांधून ठेवली, त्याला पण छान अशी मोड आलेली आहे, ते आता काढून घेते. कसा वाटला आजचा छोटासा ब्लॉग? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.